Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत रत्नागिरी शहरामध्ये. रत्नागिरी शहरात असणाऱ्या फार्मसी कॉलेजनं कराडमधल्या एस के एंटरप्राइजेसची फसवणूक केली. गेले सहा वर्षापासून संतर एस के एंटरप्राइजेस आपले असलेले पैसे, हक्काचे पैसे मागतोय, तरी देखील मात्र एस के एंटरप्राइजेसला उडवडवीची उत्तरं जरी दिले जातात. त्या अनुषंगानं नवकेसरी टीम आहे ती मुंबईवरून रत्नागिरीमध्ये पोचलेली आहेत. तरी केलेली फसवणूक, झालेली फसवणूक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या मनातले भाव आणि वेदना पण जाणून घेणार आहोत. काळे काका, ही काय घटना आहे?
अ, खरं म्हटलं तर हे नवकेसरीनं आमच्या प्रश्नाला वाचा फोडली, त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजेत. जेवढे अ, जेवढे आभार मानू तेवढे कमीच आहेत. आणि अ, दुसरे कोणीही दखल घेतली नसती तर न- ल- पण अ, नवकेसरीच्या संपादकांनी आमची दखल घेऊन या प्रश्नाला वाचा फोडली.
साहेब, आपण एक वर्षापासून आम्हाला काका कॉन्टॅक्ट करताय म्हणून आम्ही आपल्यापर्यंत आलो. काय, कशी फसवणूक झालेली आहे?
हे आम्ही दोन हजार सतराला ऑर्डर दिली त्यांनी. आम्ही म्हणजे board, white board, chalk board, standard कंपनीचा माल दिला त्यांना आम्ही. आणि त्यांना नवीन बिल्डिंगमध्ये तो माल वापरायचा होता, तो वापरायचा होता म्हणून आम्ही अर्जंट दिला. त्यानंतर त्यांनी वरच्या ऑफिसची जी परवानगी घ्यायची असते ती घेत
आपण आम्हाला जो अर्ज दिलाय त्याच्यामध्ये आपण असं नमूद केलेलं आहे की कुठलीही ऑर्डर नसताना, वर्क ऑर्डर जर नसताना हे कसं सामान या लोकांनी घेतलं?
नाही, तेच कळत नाही. त्यांनी वरच्या ऑफिसची परवानगी घेऊन आम्हाला ऑर्डर द्यायला पाहिजे होती, पण त्यांनी वरच्या ऑफिसची ऑर्डर न घेता आम्हाला डायरेक्ट ऑर्डर दिली. त्याच्यामुळं आम्हाला पैसे मिळाले नाही आहेत. मग चार लाख पस्तीस हजार वरती थोडी किरकोळ आहे, एकशे पस्तीस का एकशे अडतीस रुपये असे काहीतरी आहे.
अंदाजे किती रक्कम आपली आहे? किती वर्षापासून आपण हा संघर्ष करताय?
सहा सहा वर्ष झाले जवळजवळ. मी या याच्या पाठीमागे आहे त्याला सहा वर्ष झाले, पण कोणीही दखल घेत नाही, कोणीही काही करत नाही. वरच्या अधिकाऱ्यांना भेटता येत नाही, कारण इथं जे काय आम्ही माल दिला तो इथं दिला. रितसर त्यांच्या ऑर्डर आहेत, माझ्याकडे पोच आहे माल घेतलेल्याची, पण त्यांनी कोणीही आजपर्यंत दखल घेतलेली नाही आहे.
माल दिलेली पोच आहे, सगळे कागदपत्र असताना देखील मात्र ह्या सुभाष काळे ह्या ज्येष्ठ नागरिकांना मात्र वारंवार नुसते आश्वासन दिले जातात, मात्र काम होत नाही. आणि त्या अनुषंगाने आपण रत्नागिरीमध्ये पोहोचलो. या ठिकाणी आल्यानंतर अनेक अधिकाऱ्यांना आपण भेटण्याचा प्रयत्न केला, तरी देखील मात्र अधिकाऱ्याच्या उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. खऱ्या अर्थानं ह्या एस के एंटरप्राइजेसची फसवणूक दोन हजार सतरा साली झाली, आज दोन हजार चोवीस उजडले, तरी देखील मात्र ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या मनातले भाव आणि वेदना मात्र ह्या महाविद्यालयाला, फार्मसी कॉलेजला दिसत नाहीत. ही खरं शोकांतिका म्हणावं लागेल. आता तरी सुभाष काळे यांचे पैसे आहेत ती प्रशासनानं देणं गरजेचं आहे, अन्यथा सुभाष काळेसारख्या व्यक्तीला अजून किती दिवस अशा मरण्यातना भोगावे लागतील. काका, आपण एवढ्या वेळेत आहे, काय सांगाल, आपणाला काय वाटतं?
त्यांनी जर आमचे पैसे दिले नाही तर आता न- धंदेही चालणे मुश्किल झालेलं आहे. तर त्यांनी पैसे नाही दिले तर माझ्याकडे आत्महत्याशिवाय पर्यायच राहणार नाही आहे. तर त्याला जबाबदार मी इथं येऊन आत्महत्या करणार, मग त्याला जबाबदार हे कॉलेज आणि सरकार राहील.
तरी एका ज्येष्ठ नागरिकांच्या मनातला ज्यावेळी भावनेचा बांध फुटतो त्यावेळी तो माणूस कुठे पोचतो हे आपणाला बघायला मिळून आज या ज्येष्ठ नागरिकांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र का फार्मसी कॉलेजच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात नाही, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, रत्नागिरी.